नमस्कार मित्रांनो, तर lakhat ek aamcha dada या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला मिळते की सूर्याकडून तुळजा फोन घेते आणि तिच्या आईला फोन लावते. आईला फोन लावते तेव्हा तिची आई डॅडींसमोर आणि शत्रूंसमोरच असते. फोन येतो हे ऐकल्यावर त्या फोन उचलत नाही आहेत हे ऐकल्यानंतर डॅडी चिडतात आणि म्हणतात की कोणाचा फोन आहे. तेव्हा त्यांच्या बायका सांगतात की सूर्या सूर्याचा फोन आहे. तेव्हा डॅडी वैतागून म्हणतात की उचला फोन आणि स्पीकरवर टाका. तेव्हा त्या फोन उचलतात. स्पीकरवर टाकल्यानंतर तुळजा सांगते की आई, अगं तात्यांची तब्येत खूप खराब झाली आहे, त्यांना लवकरात लवकर दवाखान्यात नेलं पाहिजे आणि गाडी भेटत नाही आहे. ऐक ना, तिथे शत्रू असेल तर शत्रूला फोन कर, फोन दे ना आणि त्याला सांग ना प्लीज गाडी घेऊन इथे यायला. डॅडी खुणवूनच सांगतात की आम्ही दोघे इथे नाही आहेत हे सांग. आई काही कारण नाही आहे म्हणून तेच सांगतात की अगं शत्रू इथे नाही आहे. डॅडी स्वतःच्या मनासारखं करून घेतात. तुळजाचं सुद्धा सगळेजण इकडे स्पीकरवर असल्यामुळे सगळेजण ऐकत असतात. हे ऐकल्यानंतर सूर्या तात्यांना उचलतो आणि रिक्षात घालतो. रिक्षातून घा घेऊन गेल्यानंतर मध्येच रिक्षा खराब होते. इकडे डॅडी म्हणतात की ह्याचा बापसुद्धा तडफडून तडफडून मरताना त्याने बघितलं पाहिजे, तेव्हा त्याला कळेल की एका बापाच्यापासून पोरगी पळवून नेताना त्याच्या बापाचं काय होईल. त्यानं त्याचा बाप तडफडून मरतानाच बघितला पाहिजे, तेव्हाच आमच्या आत्म्याला शांती भेटेल. डॅडींचा क्रूरपणा वाढतच चालला आहे. इकडे सूर्या पूर्ण विचार करतो की आता काय करायचं. तेव्हा तो आपलं पूर्ण डोकं लावून तात्यांना कसंही दवाखान्यात पोहोचवायचं हे ठरवलेलं असतं. मध्येच गाडी बंद पडल्यानंतर काजू म्हणतो की अरे दादा आता काय करायचं, अजून दवाखान्याला लांब आहे, दोन तीन किलोमीटर लांब आहे, आता आपण इथून तात्यांना कसं न्यायचं. आता हे बघणं खरंच इंटरेस्टिंग राहणार आहे की सूर्या आपल्या वडिलांना कसं घेऊन जात आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.